शेगावात गणराया पुरस्काराची घोषणा. युवाशक्ती गणेश मंडळाला मिळाला प्रथम पुरस्कार, रोख एकावन्न हजार रुपये करण्यात आले जाहीर. जुन्या अनिष्ट परंपरा मोडीस निघाव्यात आणि शासनाला अभिप्रेत असलेला गणपती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे मोतीबाग सांस्कृतिक मंडळ व नागरी हक्क संरक्षण समिती आणि शासनाच्या सहकार्याने गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस साठी यावर्षी रोख एकावन्न हजार रुपये जाहीर करण्यात आले होते. या पुरस्कार प्राप्त गणेश मंडळाची घोषणा करीत सोमवारी रात्री या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये युवाशक्ती गणेश मंडळाला गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस तर दोन हजार तेवीसचा आई भवानी पुरस्कार आई तुळजा भवानी मंडळाला प्रदान करण्यात आला. शेगाव येथे मोतीबाग तालीम व नागरी हक्क संरक्षण समितीच्या वतीने गणराया पुरस्कार अकरा हजार रुपयांपासून सुरू करण्यात आला होता. यावर्षी दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार एकावन्न हजार रुपयांचा करण्यात आला होता. संस्कार व संस्कृती टिकावी हाच उद्देश लोकमान्य टिळकांनी देशवासियांच्या एकत्रीकरणाच्या उद्देशाने सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आज डीजे, लेझर लाईट, असभ्य गाणी, नाच यामध्ये गुंतला आहे. यातून युवकांनी बाहेर पडून आपले संस्कार व भारतीय संस्कृती टिकावी या उद्देशाने किरण बापू देशमुख यांनी लोकसहभागातून हा गणराया पुरस्कार सुरू केला आहे. या पुरस्कार प्राप्त गणेश मंडळाची घोषणा करीत सोमवारी रात्री या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये युवा शक्ती गणेश मंडळाला गण गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस तर दोन हजार तेवीसचा आई भवानी पुरस्कार आई तुळजा भवानी मंडळाला प्रदान करण्यात आला. शेगावचे तहसीलदार दीपक बाजड यांनी या पुरस्कारांची घोषणा केली. स्थानिक वर्धमान भवन या ठिकाणी पार पडलेल्या या शानदार सोहळ्यात शेगावच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर, शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील, महावितरणचे सहाय्यक अभियंता अजय सिंह मेह मोहता, जयवंतराव खेडकर यांची उपस्थिती होती. या पुरस्कार सोहळ्यात गणेशोत्सव व नवदुर्गा उत्सव मंडळातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मंडळांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह बहाल करण्यात आले.
आज या शेगाव शहरामध्ये गणेशोत्सवाच्या जे पुरस्कार वितरण झाले त्या पुरस्कार वितरणामध्ये यावर्षीचा दोन हजार चोवीसचा गणराया पुरस्कार जो परीक्षकांच्या सगळ्या विषयांमध्ये गुणांकनात पुढं होता तो म्हणजे युवा शक्ती गणेश गणेश मंडळ यांना हा पुरस्कार आणि एकावन्न हजाराची राशी त्यांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं मूल्यांकन झालं की गणेश उत्सवामध्ये अतिशय शांतता पद्धतीनं सामाजिक उपयोगी आणि समाजासाठी असे काही आदर्श निर्माण करता यावा आणि सर्व सर्व सण शांततेत साजरे होतावे व्हावे, पोलीस व्यवस्थेवर त्याचा कोणता ताण येऊ नये, समाजामध्ये कोणती घटना घडू नये आणि याच्यातून चांगल्यात चांगल्या गोष्टी समाजापुढे आदर्श निर्माण व्हावे अशा पद्धतीचं या सर्व गणेशोत्सव मंडळांनी या यो या, या ठिकाणी हा उत्सव राबविला आणि हाच आदर्श समोर ठेवून दरवर्षी अशाच चांगल्या पद्धतीने हा उपक्रम राबवावा आणि शेगाव शहरामध्ये हा सण शांततेत, उत्साहात आणि अतिशय समाजापुढे आदर्श निर्माण होईल अशा पद्धतीने साजरा होत व्हावा असं मी अ, शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या पद्ध या गणेश उत्सव साजरा झाला, त्याबद्दल मी सर्व अ, नागरिकांचे, शहरवासियांचे अभिनंदन करतो.
गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, जे प्रकारचे उत्सव आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे कोणते आपल्या स- भारतीय सं परंपरेनुसार साजरे व्हायला पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती आहे. जो उद्देश हे उत्सव साजरा करण्याचा आहे तो एक फार चांगला होता, परंतु या डिजिटल युगात कुठेतरी तो उद्देश लोप पावत असल्याचं दिसलं. त्या माध्यमातून एक अनुभवाच्या माध्यमातून वडीलधारी मंडळींशी अनुभवी चर्चा करून मोतीबाग व्यायाम प्रसारक मंडळ नागरिक समितीच्या वतीने या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. हा पुरस्कार समितीपुरता मर्यादित न राहता लोकचळवळ व्हावा म्हणून यामध्ये शेगाव शहरातील पतसंस्था, शैक्षणिक संस्था आणि रोटरी क्लबसारख्या आणि जायंट्स ग्रुपसारख्या संस्थांनी यामध्ये योगदान दिलं आणि यापुढे लोकचळवळीतून हा पुरस्कार पुढे नेण्याचा मानस या ठिकाणी आहे. या माध्यमातून मी सर्व तरुण युवकांना आवाहन करतो की जे या ठिकाणी उज्ज्वल उद्या त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे, भारत देशाचे मोठे नागरिक ते उद्या होतील, त्यांच्यामध्ये हा आदर्श निर्माण झाला पाहिजे. या प्रामाणिक उद्देशाने आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, त्यांचं नाव लौकिक कसं वाढवलं पाहिजे आपण, या माध्यमातून हा पुरस्कार या ठिकाणी केला. पूर्ण शासनाचे निर्देश यामध्ये जे आहे त्याच्या अधीन राहून हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये तहसीलदार तहसील कार्यालयाचे प्रतिनिधी असतात, नगरपालिकेचे असतात आणि पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी असतात आणि प्राध्यापक, वकील, डॉक्टर ज्यांची समाजावर पकड राहते, समाज ज्यांचा ऐकतो त्यांचा समावेश या ठिकाणी केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पत्रकार बांधव ज्यांची घारीसारखी नजर राहते, समाजाला आरसा दाखवण्याचं काम जे करतात त्यांचासुद्धा यामध्ये निरीक्षण समितीत समावेश आणि पारदर्शकपणे हा केला जातो. आणि हा एकावन्न हजाराचा मागच्या वर्षी अकरा हजाराचा पुरस्कार होता, यावर्षी चोवीसचा एकावन्न हजार केला आणि दोन हजार पंचवीसचा पुरस्कार गणराया हा सर्वांच्या सहकार्यातून एक लाख एक हजार रुपयाचा राहील. मी सर्व आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की यांनी आपला सर्वांचा यामध्ये सहभाग वाढवावा, योगदान द्यावं आणि असंच सहकार्य पुढे देऊन संत नगरीचा नावलौकिक वाढवावा, असं आवाहन मी आपल्या आजच्या या चॅनलच्या माध्यमातून करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.